आज सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्या प्रमुख अतिथी श्रीमती नीला पुरंदरेताई यांचं सर्वप्रथम मी मनापासून स्वागत करते आणि त्यांचा थोडक्यात परिचय करून देते. नीलाताईंनी मुंबई विद्यापीठातून बी ए बी एड ही पदवी प्राप्त केली आहे. संस्कृत आणि इंग्रजी हे त्यांचे मुख्य विषय आहेत. संस्कृत विषयाची शिक्षिका म्हणून त्यांनी शालेय गिरगावातील शाळेमध्ये अध्यापन केले आहे. त्यांना गाण्याची व अभिनयाची आवड आहे. त्या कवयित्री आहेत. प्रासंगिक, कौटुंबिक, सामाजिक विषयावर त्या कविता करतात. तसेच आरती, बालकविता, मंगलाष्टक अशा विविध प्रकारात त्यांचे काव्य उपलब्ध आहे. त्या लेखही लिहितात. दोन हजार अठराच्या गडरंगच्या गाण्याच्या स्पर्धेत त्यांचा सहभाग होता. अथश्रीमध्ये त्यांनी अनेक नाटकात काम केले आहे. दोन हजार चार मध्ये आकाशवाणीवर त्यांचा काव्य वाचनाचा कार्यक्रम झाला होता. करोना काळापासून मराठी शब्दकोडी बनवण्याचा छंद त्यांना जडला आहे. सुमारे दोनशे शब्दकोडी त्यांनी तयार केली आहेत. संस्कृतमध्येही त्या शब्दकोडी करतात. काही मराठी भावगीतांचे त्यांनी संस्कृतमध्ये रूपांतर केले आहे. त्या पियानो देखील वाजवतात. हजार तुकड्यांचे जिगझॉ पझल देखील सोडवण्याचा त्यांचा छंद आहे. मुलगा आणि त्यांची सून वैद्यकीय क्षेत्रात असून ते युकेमध्ये स्थायिक आहेत. शांत, प्रसन्न आणि लाघवी व्यक्तिमत्वाच्या नीलाताई, तुमचे परत एकदा मनापासून स्वागत आहे.
खूप खूप
भारत माता की
जय. वंदे. आता सगळ्यांना विनंती आहे की आपल्या जागेवर उभे राहून सामूहिकरित्या आपण राष्ट्रगीत म्हणावे. वंदे वंदे वंदे.
अथश्रीमध्ये पदार्पण केलं आणि आमच्या उर्वरित आयुष्याच्या एका नव्या पर्वाला सुरुवात केली. त्याचं असं झालं की एकोणीसशे सत्त्याण्णवमध्येच माझा मुलगा परदेशी गेला. त्यानंतर सुरुवातीला आम्हाला तेवढे एकटं एकटं वाटलं नाही, कारण एकतर आम्ही तरुण पण होतो. परंतु हळूहळू मात्र जसं वय वाढायला लागलं आणि शिवाय आमचे माझे दोन दीर होते, ते आमच्या बिल्डिंगमध्येच राहत होते, त्यामुळे तितकंसं आम्हाला एकटेपणा जाणवला नाही. परंतु जसजसं वय पण वाढायला लागलं तसं आणि माझे दोन्ही दीर परदेशामध्ये स्थायिक होण्यासाठी गेले, मग आम्हाला अगदी खूपच एकाकी वाटायला लागलं. असं वाटलं आपलं कोणीच नाही इकडे. आणि मग आम्ही आपल्या अथश्रीमध्ये आलो. खरंच मला ना हे फॉरेस्ट ट्रेल्स हे नाव पण मला खूप आवडलं की मला ना डोंगर, दऱ्या, जंगल, झाडी वगैरे याचं खूप आकर्षण आहे. आणि त्याच्यामुळे आपण पहा जेव्हा आपण प्रवेश करतो अथश्री याच्या फॉरेस्ट ट्रेलमध्ये तेव्हा जो रस्ता दिसतो किती विहंगम दृश्य ते दिसतं, अतिशय सुंदर. मला ते असं वाटतं आपण माथेरान महाबळेश्वरलाच गेलो की काय. आणि म्हणजे मी अगदी अथश्रीच्या प्रेमातच पडले एकंदर सगळं परिसर बघून. आणि मग इथे तर काय मला सगळ्या मैत्रिणी खूप खूपच मिळाल्या. आणि मग म्हणतात ना मुलगी सासरी जाते आणि मग सासरचीच होऊन जाते, तसं मी मुंबईहून आले अथश्रीत आणि अथश्रीचीच कधी झाले मला कळलंही नाही. खरं सांगू मला त्या मुंबईची आठवण सुद्धा येत नाही. तेव्हा मला या अथश्रीमध्ये खरोखरी सगळे आपले अथश्रीकर, सगळा स्टाफगण आणि तसेच आपलं स्वप्नाचं कॅन्टीन या सगळ्यांचा मला खूप आधार वाटतो. आणि ह्या सगळ्यांच्याचमुळे माझं जीवन सुखकर झालं आहे असं मला म्हणावंसं वाटतं. किंबहुना मी तर असं म्हणेन की माझ्या आयुष्यातला हा काळ हे म्हणजे आनंदाचं पर्व आहे. तेव्हा आता मी जास्त न बोलता मी माझी जे काही माझे अथश्रीचे विचार आहेत ती मी माझ्या कवितेत मांडलेले आहेत, तेव्हा ती कविता मी सादर करते. ही कविता मी जवळजवळ आल्यानंतर एक एक दीड वर्षामध्येच केली असेल. आणि ह्या कवितेचा विशेष म्हणजे असा की पूर्वी आपले परांजपे एक द्विमासिक काढत असत, म्हणजे दोन महिन्यातून एकदा एक अंक निघत असे. आता निघतो की नाही माहिती नाही, पण त्यावेळेला त्यांनी माझी कविता मलपृष्ठावर दोन हजार वीसच्या फेब्रुवारीच्या अंकात मलपृष्ठावर छापली होती. तेव्हा ते मी आणलेलं पण आहे आणि त्याच्यातूनच मी वाचून दाखवते माझी कविता. आणि मी अथश्रीवरच माझे जे काही विचार आहेत ते मी मांडलेले आहेत, तेव्हा मी सादर करते कविता. हे ते हा तो अंक आहे आणि या मलपृष्ठावर माझी कविता त्यांनी छापली. एक घर मनातलं. बेचैन मनाच्या नौकेला सापडत नव्हता किनारा, बेचैन मनाच्या नौकेला सापडत नव्हता किनारा, अथश्रीत आल्यावर मिळाला जीवनाला सहारा, अथश्रीत आल्यावर मिळाला जीवनाला सहारा. इथे दुःखी निराश होऊन कोणी टाकत नाही उसासा, इथे दुःखी निराश होऊन कोणी टाकत नाही उसासा, कारण कारण काळजी घेणारे आहेत हा मिळतो मनाला दिलासा, कारण काळजी घेणारे आहेत म्हणून मिळतो मनाला दिलासा. स्वस्थ सुरक्षित वाटतं आम्हाला इथे आल्यावर, स्वस्थ सुरक्षित वाटतं आम्हाला इथे आल्यावर. खात्री आहे, कारण खात्री आहे चार माणसं धावून येतील वेळ पडली तर, खात्री आहे चार माणसं धावून येतील वेळ पडली तर.
अथश्रीला लाभली आहे देणगी निसर्गाची, अथश्रीला लाभली आहे देणगी निसर्गाची, मन होतं प्रसन्न पाहून सुंदर सृष्टी. वर्षा राणी लेहून येते सुंदर हिरवाई, वर्षा राणी लेहून येते सुंदर हिरवाई, दृष्टीला सुखावते दूर दूरच्या डोंगरांची निळाई. ऐकून मोरांच्या केका मन लागतं नाचायला, ऐकून मोरांच्या केका मन लागतं नाचायला, आणि मंद मंद झुळकानी मन लागतं डोलायला, मंद मंद झुळकानी मन लागतं डोलायला. पावसाळ्यात दरी पांघरते ढगांची रजई, अहो पावसाळ्यात दरी पांघरते ढगांची रजई, हिवाळ्यात तर दरी पांघरते धुक्याची दुलई, हिवाळ्यात दरी पांघरते धुक्याची दुलई. अधूनमधून ढग येतात, अहो अधूनमधून ढग येतात आम्हाला भेटायला, अधूनमधून ढग येतात आम्हाला भेटायला, करतात विचारपूस, करतात विचारपूस, कसे आहात आजी आजोबा, कसे आहात आजी आजोबा. आम्ही सांगतो त्यांना जा उडत उडत दूर देशात, आम्ही सांगतो त्यांना जा उडत उडत दूर देशात, सांगा आमच्या मुलांना, सांगा आमच्या मुलांना, नका करू काळजी आमची, नका करू काळजी आमची, आम्ही आहोत अगदी सुखात, नका करू काळजी आमची, आम्ही आहोत अगदी सुखात. गप्पा गोष्टी नाच गाणी जातो आम्ही रमून, गप्पा गप्पा गोष्टी नाच गाणी जातो आम्ही रमून, सण समारंभ साजरे करतो अगदी नटून थटून, सण समारंभ साजरे करतो अगदी नटून थटून. स्पर्धा सहली सगळ्यांची हौस घेतो पुरी करून, स्पर्धा सहली सगळ्यांची हौस घेतो पुरी करून, जे जे तरुणपणी करायचं राहिलं ते ते घेतो करून, जे जे तरुणपणी करायचं राहिलं ते ते घेतो करून. नव्वद वर्षांच्या आज्यांचा दुर्दम्य उत्साह पाहून, नव्वद वर्षांच्या आज्यांचा दुर्दम्य उत्साह पाहून जगण्याची वाढते उमेद, जगण्याची वाढते उमेद, आणि झाल्यासारखं वाटतं तरुण, आणि झाल्यासारखं वाटतं तरुण. नको काश्मीर नको माथेरान, अहो इथेच आहे महाबळेश्वर, नको काश्मीर नको माथेरान, इथेच आहे महाबळेश्वर. नको काशी नको आळंदी, इथेच आहे पंढरपूर, नको काशी नको आळंदी, इथेच आहे पंढरपूर. जिथे आल्यावर होते नैराश्याची इतिश्री, जिथे आल्यावर होते नैराश्याची इतिश्री, त्याचंच नाव आहे अथश्री, त्याचंच नाव आहे अथश्री.